फी भरणे परिस्थितीमुळे अशक्यप्राय बनलेले, त्यामुळे शिक्षण अर्धवट सोडायचा निर्णय तिने घेतला होता. मात्र वीरशैव व्हिजनने पंच्याहत्तर हजार रुपयांची शिष्यवृत्ती दिल्यामुळे शिक्षण पूर्ण करण्याचा निर्धार तिने केला. गौरी तोटद असे या विद्यार्थिनीचे नाव असून ती सध्या एम एस सी जैवतंत्रज्ञान विभागात बंगळुरू येथील रेवा युनिव्हर्सिटी येथे शिकत आहे. तिची माहिती वीरशैव व्हिजनपर्यंत पोहोचली तेव्हा व्हिजनने तिला मदत करण्याचा शब्द दिला आणि तो निर्णय थांबवण्याची विनंतीही केली.
व्हिजनच्या तर्फे आज जो कार्यक्रम ठेवला आहे, बिचारी रडत होती, पण काय कशी असती परिस्थिती काही सांग सांगू शकत नाही, पण तिच्या आईने भरपूर केलेलं आहे. आणि बुरकेले सर काल मला संध्याकाळी साडेसातला फोन केले की असं असं एक कार्यक्रम आहे मॅडम, आपण येणार का? मी म्हटलं हो, मी येणार, कारण मी पण एक महिला आहे, मी पण गरिबीतूनच आलेली आहे, त्यामुळं ती माहिती मला जाणीव आहे. त्यामुळं मॅडम एकवीस हजार माझ्याकडून मी माझं
आणि इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, म्हणजे मला खूप आनंद झाला. ॲक्च्युली रात्री माझी रा म्हणजे रात्रगस्त होती, नाईट ड्युटी होती आणि आता मगाशी पाऊस पण आला, मग बुरकुले सरांचा वारंवार फोन येत होता आणि एवढं छान त्यांचं कार्य होतं की एका मुलीला ते मदत करणार होते, त्यामुळे मी आवर्जून उपस्थित राहिले. दुसरं.
त्यांनी उल्लेख केला की मला एक फोन आला होता, मॅडम ओळखतात त्यांना, योगीनाथ चिडगुंपी हत्तूरचे, शिवानंद चिडगुंपी यांचे चिरंजीव, आमच्या बोरामणी तालमीचे जे एक मातब्बर
हां हां चिरंजीव ते माझ्याबरोबर डायरेक्टर होते, मी सभापती होते तेव्हा शिवानंद काका.
त्यांचे चिरंजीव, त्यांनी फोन केला, म्हणले सर तुमचं काम, विजनचं काम खूप चांगलं आहे, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. मी थोडं ते मला असं कोणाला ऐकवायचं नव्हतं, कानाला न लावता मी थोडंसं अनेक फोन मी स्पीकरवर करतो.
बरोबर. स्पीकर.
त्यांनी ऐकलं आणि तो उल्लेख केला. मग ते उगीचच काही बोलला असं होऊ नये म्हणून एक पुरावा सांगावा म्हणून योगीनाथ चिडगुंपी, कैलासवासी शिवानंद चिडगुंपी मॅडम सोबत संचालक होते, त्यांचे चिरंजीव, ते आपल्या विजनला मदतीला नेहमीच तयार आहेत. जूनमध्ये त्यांच्या आईवडिलांच्या पुण्यतिथी स्मरणार्थ ते आपल्याला एक मोठा निधी अशाच एका विद्यार्थ्यांना मदत म्हणून देणार आहेत.